नमस्कार, मी Sarika या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी करते कांदा भजी आणि बटाटा भजी या दोन प्रकारच्या भजी मी करणार आहे. जशी वडापावच्या गाड्यावर मिळते ना तशीच अगदी होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. सर्वात आधी मी कांदा भजी करणार आहे. त्यासाठी मी इथे तीन कांदे घेतलेले आहेत आणि जो पिवळा भाग असतो बघ कांद्याचा, तो मधून चिरून घेतल्यावर काढून टाकायचा, थोडासा कडवटपणा असतो त्यामध्ये. तर असे तीन कांदे मी घेतलेले आहेत. आता कांदा कसा चिरायचा तो बघूया आपण. तर हे बघा, या भजीसाठी आहे ना कांदा असा पातळ कापायचा, मस्त भजी होते. आणि याला जे बेसनचं कोटिंग येतं ना सगळं, तर मग त्यामुळेच चांगलं असं कुरकुरीत होतं. जर कांदा पातळ कापलेला असेल तर असा निमुळता भागाने ना अर्धा कांदा कापून घ्यायचा आणि मग असे उभा कांदा कापायला सुरुवात करून घ्यायची आणि पातळ कापायचा कांदा. तर हे बघा, असा मी कापते जसं तुम्हाला दिसत असेल समोर. तर हे बघा, व्हिडिओमध्ये जसं मी कापते तसंच कांदा जर कापला तर कांदा भजी खरंच खूप छान होतात. हे बघा, मी चिरून घेते अशा प्रकारे. मी बाकीचा कांदा मी चिरून घेणार आहे, तुम्हाला इथे दाखवते बघा. असे पातळ स्लाइस झाले पाहिजे कांद्याचे. मग जेव्हा आपण तळायला घेतो ना भजी, तर भजी जास्त काळपट होत नाही, पटकन शिजते. तर हे बघा, अशा प्रकारे कांदा कापायचा आहे. बिर्याणीला पण ना अशाच प्रकारचा कांदा लागतो, जे आपण बरिस्ता करतो ना त्यासाठी. तर हे बघा, इथे सगळा जो कांदा आहे माझा चिरून झाला, तिन्ही कांदे मी सगळे चिरून घेतलेत. आणि आता काय करायचं ना, हाताने सगळा कांदा आहे ना मोकळा करून घ्यायचा आहे. आणि सगळा कांदा मी इथे मोकळा करून घेते, सुटसुटीत हे बघा असा करून घ्यायचा. कांदा इथे चिरून झाल्यानंतर म्हणजे मोकळा झाल्यानंतर मोकळा करून घेतला. मग या भांड्यामध्ये मी सगळा कांदा काढून घेतला आहे. आता झालं असं की जेव्हा मी साहित्य यामध्ये घालत होते तर कॅमेरा बंद होता. तर तुम्हाला मी इथे सांगते की साहित्य मी काय काय वापरले आहे. जे आपण कांद्या भजीला वापरतो तेच वापरलेलं आहे मी. एक वाटी बेसन, हळद पाव चमचा, लाल तिखट पाव चमचापेक्षा कमी, कोथिंबीर घातलेली आहे, चवीप्रमाणे मीठ आणि महत्त्वाचं साहित्य म्हणजे ओवा घालायचा थोडासा असं चिमूटभर, आणि तो जरा हातावर चुरून घालायचा आणि सगळं मिक्स करून मी ठेवून देते बाजूला. आता मी आता इथे बटाटा भजीची तयारी करते. तरी बघा, या भांड्यामध्ये आहे ना पाणी घेतलं आहे, मीठसुद्धा घातलं थोडंसं. आता एकच बटाटा आहे त्याची मी भजी करणार आहे आणि बटाटा सोलूनही घेतला आहे. चांगले पातळ स्लाईस कापून घ्यायचे बटाट्याचे, हे बघा अशा प्रकारे. आणि मी जेव्हा व्हिडिओ शूट करत होते ते खरंच माझ्या लक्षात आलं नाही की मी कॅमेरा ऑनच केला नाही आहे, तर थोडं सांभाळून घ्या. हे बघा, असे पातळ स्लाईस करून घ्यायचे बटाट्याचे आणि या पाण्यामध्ये घालायचं आणि बाजूला मी आता ठेवून देते. आता मी बटाटा भजीसाठी आहे ना बॅटर बनवून ठेवते बेसनचं. आता इथे मी पाऊण वाटी बेसन घेतलेलं आहे, जास्त पण नाही घेते कारण ते वाया जाईल नंतर. तर हे बघा, इथे मी मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे, हळद घातली थोडीशी आणि थोडंसंच लाल तिखट घातलं. आता सुरुवातीला पाणी थोडं थोडं घालायचं आणि बटाट्याच्या भजीला ना बॅटर असं घट्ट बनवायचं, बेसनचं कोटिंग व्यवस्थित होतं मग त्याला. बेसन आहे ना पाणी थोडंसं घालत त्यामध्ये ना फेटून घ्यायचं चांगलं आणि घट्ट असं बॅटर तयार करायचं बटाट्याच्या भजीसाठी. तर हे बघा, हे व्यवस्थित झालेलं आहे, घट्ट ठेवायचं. आणि मी बेसन खूप जास्त घेतला नाही कारण ते नंतर वाया जाईल त्यामुळे. तर इथे झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया. दहा मिनिटे मी हे बाजूला ठेवून दिलं होतं कांदा भजीचं बॅटर सगळं आपण जे मिश्रण तयार केलं आहे कांदा भजीचं. तर हे बघा, कांद्याला भरपूर असं पाणी सुटलं त्यामुळे बेसन ओलं झालेलं दिसतंय. आता सगळं चुरून घ्यायचं, आधीच पाणी नाही घालायचं. अजून जास्त वेळ तुम्ही ठेवाल, जेवढा जास्त वेळ ठेवाल ना तेवढं ते बेसनचं पीठ भिजलं जातं कांद्याच्या पाण्याने. तर हे बघा, आता आपण लगेचच मी करायला घेतलं त्यामुळे थोडंसं पाणी घेऊन मी कांदा भजीचं इथे मिश्रण तयार केले. बघा, अगदी तीन चार चमचेच पाणी वापरलं असेल. तर हे बघा, हे तांब्यामध्ये तळायला पाणी दिसतंय. तेल मी तापायला ठेवलं होतं, चांगलंच तापलेलं आहे. पूर्ण गॅस मी बंद करून घेतला. आता एक एक करून कांदा भजी मी इथे सोडायला घेते. इथे पाच सहा भजी मी सोडून घेतली तेलात बघा, आणि एक मिनिटभरानंतर ना लगेच उलटून घ्यायची, नाहीतर मग एकाच बाजूने कांदा भजी शेकते आणि मग ती जळायला लागते. तर कांदा भजीला शक्यतो ना असे सारखं चमचा ढवळत कांदा भजी फ्राय करायची. हे बघा, अशा प्रकारे मी केलेले आहे. आणि तुम्हाला तर माहीतच असेल फ्राय कसं करतात. तर एक बारीक गॅसवरती चांगलं कांदा भजी जर फ्राय केलं तर ती चांगली कुरकुरीत होते आणि जास्त वेळ त्याचा कुरकुरीतपणा राहतो. तर हे बघा, ही पहिली बॅच झालेली आहे तळून आणि त्याचा रंग बघा किती छान आलेला आहे. आता मी इथे सेकंड बॅचसुद्धा करायला घेतली कांदा भजीची. हे बघा, असे पातळ पातळ सोडलं किंवा तेल जास्त असेल ना तर मोठ्या मोठ्या भजी तुम्ही सोडू शकता. कमी तेल असेल तर असं छोटं छोटं सोडायच्या, त्याने काय होतं कुरकुरीत पण होतात. आणि हे बघा, जास्त ब्राऊन करायचा नाही तेलामध्ये, नाहीतर मग जेव्हा ते थंड होतात ना काळपट दिसतात ती कांदा भजी. तर हलका ब्राऊन रंग आला की कांदा भजी आपली काढून घ्यायची तेलामधून. हे बघा रंग एकदम व्यवस्थित आला आहे आणि काय सांगू तुम्हाला, इतके छान होतात ना ही भजी. अशा प्रकारे तुम्ही करूनच बघा. तर ही सुद्धा बॅच आपली तळून झाली आहे कांदा भजीची, मी काढून घेते. आता इथे सगळे कांदा भजी तळून झालेले आहे, सगळं मिश्रण संपलं आहे. मी बटाटा भजी आता करते. या बॅटरमध्ये पाण्यातून काढलेला जे स्लाइस आहे बटाट्याचे ते सगळे मी घालून घेतलं आणि पिठात घोळून एक एक करून बघा तेलात चांगले हे बटाटा भजी मी सोडलेली आहे. आणि बघा बटाटा भजी हलकी खालून शिजत आली की लगेच उलटून घ्यायचं एक मिनिटभरानंतर. आणि बटाटा भजीसुद्धा हलका आहे ना, पिवळ्या रंगापेक्षा थोडासा सोनेरी रंग येईल ना अशी तळून घ्यायची, छान होतात आणि कुरकुरीतसुद्धा होतं त्याचं वरचं जे आवरण आहे ब बटाटा भजीचं. तर इथे बघा माझी ही बॅचसुद्धा तळून झाली आहे. सगळे बटाटे भजी मी तळून घेतले आणि कांदा भजीसुद्धा तयार आहे. तर हे बघा मस्तच झालेले आणि खरंच खूप चविष्ट लागत होते दोन्ही हे भजीचे प्रकार. कांदा भजीला बघा छान रंग आलेला आहे. चला मग आपण प्लेट तयार करूया कांदा भजीची. तर इथे माझी रेसिपी करून झालेली आहे. पाऊस जर पडत असेल तर अशा प्रकारच्या दोन भज्या तर झाल्याच पाहिजे. तुम्हाला या दोन भजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.